सगळ्यांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. ह्याच्यामध्ये मी जो सिनेमा रिलीज होतो सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला, ह्याच्यात मी माननीय जरांगे पाटलांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे. एक सत्य राज्याच्या पुढं आणायचं आहे आम्हाला, कारण आपण पाहिलं की एक राज्यामध्ये एक मानसिकता झाली की लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील चर्चेत आले. हे झालं, लाठीचार्ज तो झाला आपण बघितला, पण जरांगे पाटील हे लाठीचार्जच्या नंतर चर्चेत नाही आले. जरांगे पाटील हे संघर्ष करत होते, ते पहिल्यापासून करत होते, ते आजही करतात. आणि जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात काय संघर्ष केला, तो कशा पद्धतीने केला, हे या सिनेमात जशाची तसं कसलंही मॉडिफाय न करता दाखवलेलं आहे. आणि राज्याच्या पुढे एक वास्तविक गोष्ट चित्र क्लिअर होणार आहे. कारण आपण पाहतो की हल्लीच्या कंडिशनमध्ये प्रत्येक माणूस स्वतःसाठी संघर्ष करतो, पण जरांगे पाटलांसारखा सुद्धा माणूस ह्या राज्यामध्ये एक असा आहे की तो आपल्या समाजासाठी, आपल्या समाजाला आरक्षण मिळावं ह्या गोष्टीसाठी लढतोय आणि समाजासाठी संघर्ष करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे एका सच्च्या व्यक्तीची गोष्ट आम्हाला पडद्यावर आणायची. आणि आपण पाहतो की जरांगे पाटलांना वेगवेगळ्या माध्यमातून प्रत्येकाने मदत केली. तसं आमचं एक कर्तव्य होतं की जरांगे पाटलांना आम्हाला सहकार्य करायचे, मग आपण ते काय करू शकतो. तर जरांगे पाटलांचं हे चित्र आपण चित्रपटाच्या माध्यमातून पडद्यावर आणू शकतो. आणि चित्रपट लाईन एवढी पॉवरफुल आहे की एका क्षणात ती घराघरात पोहोचू शकते. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने मांडले. मी जरांगे पाटलांची भूमिका साकारली त्यावेळेस मी जवळजवळ माझं पंधरा किलो वजनही कमी केलं. तर जरांगे पाटलांच्या बरोबर मी दोन अडीच महिने माझा वेळ घालवला. ते कशा पद्धतीने बोलतात, कशा पद्धतीने चालतात किंवा छोट्या मोठ्या ज्या सवयी आहेत त्यांच्या, त्या फॉलो करण्याच्या पद्धती केल्या. आणि ते खूप चांगल्या पद्धतीने त्यांची भूमिका मी पार पाडली. जसं की ते एक गाणं लॉन्च झालं आणि ते गाणं इंडियामध्ये सध्या दोन नंबरला ट्रेंडिंगला आहे. त्याच्यामुळे मला अशी खात्री आणि आत्म आत्मविश्वास आला की आपली भूमिका लोकांना आवडली. आणि मी बऱ्याच जागेवर सांगत असतो की जरांगे पाटलांचे माझे विचार एक माणूस म्हणून जुळतात, एक कलाकार म्हणून तर तो सेकंड भाग, पण त्यांचे विचार मला एक माणूस रोहन पाटील म्हणून जुळतात. त्याच्यामुळे त्यांची भूमिका आत्मविश्वासपूर्वक मला चॅलेंजिंग होती, पण मी एक त्यांचे विचार जुळतात, त्याच्यामुळे मी खूप सोप्या पद्धतीने मला ती भूमिका पार पाडायला गेली. आणि खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे मला आत्मविश्वास द्यायचा जळगावकरांना की हा सिनेमा सगळ्या समाजातून लोक बघतील. म्हणजे जरांगे पाटलांवरती जरी सिनेमा असला तरी सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी हा सिनेमा बघावा, कारण ह्या सिनेमाचं नाव आहे संघर्ष योद्धा. जर एक योद्धा जर संघर्ष करून तयार होत असेल आणि तो कशा पद्धतीने यशाच्या शिखरापर्यंत जाऊ शकतो हे ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. कारण आपण पाहतो की प्रत्येक माणूस हल्ली प्रत्येक कोणत्या तरी फील्डमध्ये संघर्ष करत असतो, पण तो संघर्ष कशा पद्धतीने केला पाहिजे, कुठेही न झुकता, कुठेही न वागता आणि कुणापुढे न कॉम्प्रोमाइज करता जर आपण सातत्य ठेवलं तर एक दिवस आपण यशाचं शिखर गाठू शकतो. या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. ह्याच्यामध्ये खूप नावाजलेले कलाकार आहेत, खरे खरे लोकेशन आहेत. आणि जरांगे पाटलांच्या जे आसन आहे आंतरवली सराटीचं, स्वतःला मी एक भाग्यवान समजतो की जरांगे पाटलांनंतर जरांगे पाटलांना खूप व्ही I P भेटायला आले, पण जरांगे पाटलांच्या बाजूला बसले. पण जरांगे पाटलांच्या आसनावर जर जरांगे पाटलांनंतर कोण बसला असेल तर तिथं त्या भूमिकेमुळे मी बसलो. त्याच्यामुळं स्वतःला भाग्यवान समजतो. म्हणजे आमचं इथं शूटिंग चालू असायचं आणि जरांगे पाटील साहेब पलीकडे बसलेले असायचे, त्याच्यामुळं एवढं त्या ताकद होती त्या गोष्टीमध्ये की ते समोरून शूटिंग बघायचे. ज्यावेळेस घरी आम्ही त्यांचे शूटिंग करायचो त्यावेळेस त्यांच्या घरचे असायचे, आमच्या अं, घरचे जे कलाकार होते, म्हणजे त्यांच्या वडिलांच्या भूमिकेत मोहन जोशी होते, तर त्या मोहन जोशींना जरांगे पाटलांचे वडील सांगायचे की मी असा फेटा बांधतो किंवा मी असा बसतो, असा झोपतो झोपताना, किंवा ही जी वेगळे अनुभव होते की एका बाजूला खरी व्यक्तिमत्व आणि एका बाजूला कलाकार, आणि खरे व्यक्तिमत्व कलाकाराला सांगतात की मी अशा पद्धतीने काम करतो. एक वेगळे अनुभव होते आणि राज्याला एक वेगळा विषय भेटीला येणार आहे. मला अजून एक गोष्ट सांगायची की चित्रपट म्हणलं की त्याचं प्रमोशन वेगवेगळ्या पद्धतीने होत असतं, पण ह्या चित्रपटाला एक वेगळ्या पद्धतीने प्रमोशन व्हायला लागले. आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावर आता फिरतोय, तर आम्हाला लोक दोन दोन पाच पाच किलोमीटरला रस्त्याला अडवत आहेत आणि हजारोंच्या संख्येने आमच्याबरोबर घोळका घालतायत, फोटो काढतायत, सत्कार करतायत, डीजे लावून आमचं स्वागत करतायत. असं चित्रपटाच्या बाबतीत आता पूर्वी आपण पाहिलेलं नाही. आम्हाला साताऱ्यावरून एक फोन आलता की ह्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी पाच हजार लोकांची सभा घ्यायची आम्हाला. म्हणजे आपण पाहतो की सभा फक्त नेत्यांच्या होतात, पण आज एक इतिहासात वेगळं वेगळं दिसतंय की चित्रपटसृष्टीच्या इतिहासात पहिल्यांदा असं होतंय की एक चित्रपट निघतो सर्वसामान्य माणसावरती आणि त्याच्या प्रमोशनसाठी पाच ते दहा हजार लोकांची सभा अरेंज केली जाते आणि तिथं जाऊन फक्त चित्रपटाचं प्रमोशन होतं. हे आतापर्यंत आपण कुठं पाहिलेलं नाही. त्याच्यामुळे हा एक आगळा वेगळा विषय आहे आणि राज्यातली जनता ह्या सिनेमाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. हा चित्रपट तर खूप चालणार आहे, पण मला राज्यातल्या प्रेक्षकांना एक विनंती करायची की आपण निर्मात्याचा व्यवसाय होईल ही मानसिकता बाजूला ठेवा. एका सर्वसामान्य व्यक्तीची गोष्ट आपल्याला बघायला भेटणार आहे, त्याच्यामुळे आपण तो सिनेमा बघा आणि आपल्याला तो आवडेल. पत्रकार बांधवांनाही मला विनंती करायची की त्यांच्या आयुष्यामध्ये पत्रकार बांधवांची भूमिका खूप महत्त्वाची ठरली, त्याच्यामुळे पत्र राज्यातल्या सगळ्या पत्रकार बांधवांनी पण हा सिनेमा बघावा. आणि या ठिकाणी आपण आलात, आपले धन्यवाद.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.